चिलबिल पाखरा असे छोटे छोटे पोरे एवढे एन्जॉय करतात ना इकडे. सामला पण उतरायचं मन करतंय वाटतं, <laughs> उतरायचं खाली. हे जांभूल चोर, <laughs> हे चोर चोर जांभूल चोर. <laughs> हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सर्व? मस्त मजेत ना? तर मी अमित भावे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं लाडक्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Bhatkanti Bhave. तर मित्रांनो, आज आलो मी भिवपुरीला आणि आज गारबेट पॉईंट बघणार आहे. तर मी आता भिवपुरी स्टेशनवरनं एक पाच मिनटं डिस्टन्सवरती वॉकिंग करत आलो आहे आणि इथे एक मंदिर लागलं आहे, छान असं मंदिर आहे आणि इथून सरळ रस्ता आहे जायला. तर बघूया गारबेट पॉईंट कसं आहे आजचा. आपली टीम पुढे चालली आहे. आज आम्ही दहा जण आलो आहेत. भिवपुरी स्टेशनला येता येता मला पन्नास रुपये तिकीट लागले. मी पूर्ण कॅल्क्युलेशनसोबत सर्व सांगेल. व्हिडिओ पूर्ण पाहत राहा मित्रांनो आणि माझ्या इंस्टाग्राम I डीला पण फॉलो करा. माझा Instagram I D Amit Bhave zero eight. तर चला बघूयात गारबेट पॉईंट. आता हा रूट सरळच आहे, पुढे काय चेंजेस असेल तर सांगतो मित्रांनो. तर मित्रांनो, इथे येण्यासाठी भिवपुरी स्टेशनपासून एकदम इझी आहे, एकदम वॉकिंगच आहे. इकडे काही ऑटो वगैरे पकडून यायची गरज नाही आहे. आता इथून आपण धोम लेकपर्यंत जाणार आहे चालत चालत आणि सरळ सरळ रूट आहे स्टेशनपासून बाहेर निघाल्यावरती. आणि पुढे आता बघूयात, थोडं थांबत थांबत चालत सर्व मित्र, because थोडे मागे पुढे मागे पुढे आहेत आणि समोर असं जात राहायचं आहे. एकदम सरळ सरळ आहेत. आता धोम लेक लागले मित्रांनो आपल्याला. लेक छान आहे, मोठं आहे एकदम लेक आणि भरपूर सारे तिकडे आज खूप ट्रेकर्स आले तिकडे. खूप तिकडे तर गर्दी केली अक्षरशः, म्हणून मी पुढे आलो, कारण की तिकडे काही मी बोललो असतं तरी पण साऊंड नसता आला, त्यांचाच आवाज आला असं भरपूर. खूप गर्दी आहे आज तिकडे, पण लेक खूप मोठा आहे. हा धोम लेक आहे, हा मध्येच लागतो एकदम. अजून आम्ही लोक हार्डली दहा मिनटं झालं स्टार्ट केलेलं स्टेशनपासून असं, आणि स्टेशनपासून पूर्ण वॉकिंगच आहे हा. मस्त लेकच्या साईडनेच आता समोर असे छोटे छोटे वॉटरफॉल दिसतात मित्रांनो, इथून लांब असे तिकडे छोटे छोटे वॉटरफॉल दिसतात, मस्त वाटतं एकदम. आणि आपल्याला तिकडे जायचं, त्या पॉईंटला जायचं वरती. एकदम फॉगी आहे तिकडे, एकदम फॉग आहे, मस्त वाटतंय. जाऊयात मित्रांनो. इथे येताना मस्त मॉर्निंगला ट्रेन पकडली आणि भिवपुरी स्टेशनला उतरून तिथे मस्त नाश्ता वगैरे केला पोट भरून आणि मग ट्रेकला सुरुवात केलेली आम्ही. आणि आता एक्सपेक्ट होतं की पाऊस पडणार खूप, बट पाऊस नाही आहे, खूप कडक ऊन आलं आहे. धन्नो, कसं वाटतंय?
मस्त एकदम.
तर मित्रांनो थोडंच पुढे आल्यावरती वॉटरफॉलचं पाणी हे इथे येते असं थोडं नदीसारखं आहे इकडे छान. तर पाण्याला फोर्स आहे एकदम. इथे ते क्रॉस करून जायचं त्या साईडला, क्रॉस करून आपल्याला त्या साईडला जायचं वरती जायचं. सो इथं आपल्या अनिकेतने थोडं पानं तोडून घेतलेत की वरती जर का मॅगी बनवली आपण, मॅगी खाण्यासाठी आपण काय आणलं नाही प्लेट्स वगैरे, सो आपण त्याच्यात मॅगी खाणार आहेत त्याच्यावरती. त्यासाठी त्यांनी पानं धुवून वगैरे घेतलेत वॉश करून. तर जात राहूयात पुढे. आता पुढे सांगतो मित्रांनो काय काय आहे. आज पाऊस आला असता तर खूप चांगलं वाटलं असतं, पण it's okay, पाऊस नाही तरी काय नाही. आज ॲक्च्युली सोलो जाण्याचा प्लॅन होता माझा. मी सोंडाई फोर्ट करणार होता आज, बट कालच निकिताचा फोन आला की असं असं गार्बेटचा प्लॅन आहे. मग मी बोललो ठीक आहे तिकडे येऊ करून. सो आज गार्बेट पॉईंट बघतो मित्रांनो. आज व्हिडिओ पूर्ण एन्जॉय करा, लास्टपर्यंत व्हिडिओ बघत राहा. मित्रांनो मस्त छोटे छोटे वॉटरफॉल आहेत आणि छोटे किलबिल पाखरा असे छोटे छोटे पोरे एवढे एन्जॉय करतात ना इकडे. सॅमला पण उतरायचं मन करतंय वाटतं, <laughs> उतरायचं खाली मस्त वॉटरफॉल.
मी तेच बोलत होते, गारबेट पठार सोडून आपण इथे फिरून जाऊया.
<laughs> आणि माझ्या मागे तिकडे एक वॉटरफॉल आहे मस्त असं एकदम छोटा, पाणी एकदम असं भारी वाटतं ना पडताना तिकडून. अजून तरी पावसाला एवढी सुरुवात नाही झाली तरी वॉटरफॉल छान एकदम मस्त चालू झालाय. आणि इथं असं छोटासाच आहे हा, आणि पोरं एवढे एन्जॉय करतात ना, लहान लहान पोर खूप मस्त एन्जॉय करतात, बघून छान वाटतं त्यांना. शाबास, ट्रेनिंग बघितलं ट्रेनिंग.
मी पण चढू मी पण चढू शकते आता.
हां मस्त. प्रणय आता जांभूल तोडतोय वरती आपल्यासाठी. प्रणय वरती चढलाय झाडावर तिकडे आणि जांभूल काढतोय आपल्यासाठी सर्वांसाठी <laughs> झाडावरती चढून. आणि मन्नू मस्त <laughs> एन्जॉय करतोय जांभूल. बाकीचे मेंबर्स येतात आपल्या तिकडे.
भारी होत.
मस्त होतं ना बॅचकी <laughs> बॅचकी. हां मस्त. थोडं वरती आल्यावरती एक छोटंसं गाव लागलं आहे, त्या गावाच्या मधून असं रूट आहे वरती यायला आणि सरळ सरळ त्या रूटलाच फॉलो करत करत यायचं आहे. मस्त आहे. थोडं थोडा वेळ पूर्वी असं वाटलेलं मस्त वातावरण होतं, पाऊस पडेल करून, पण आता वापस उन्हाचे चटके लागतात. आपले मित्र पुढे चाललेत. मित्रांनो मस्त एक छोटासा ब्रेक घेतला आता परत एकदा, कारण की खालनं वरचा जो पॅच होता असा तो चढत यायला खूप अक्षरशः थोडासा दमछाक वाटलं, because उन्हाचे थोडेसे चटके वाटतात, जरा ऊन आहे डोक्यावरती. वातावरण असं झालं आहे की पाऊस पण पडू शकतो, पण ऊन आहे तर काही नाही. आणि समोरच गाव आहेत असे छोटे छोटे, तिकडे गाव आहे, तिथे समोर गाव आहे आणि तिथे ते डॅम आहे असं एकदम मोठं एकदम ते धोम डॅम. मस्त आहे एकदम, छान वाटतं इथून टॉपवरनं. आता थोडंसंच राहिलं आहे अजून, जाऊयात लवकर लवकर पुढे आणि वरनं टॉपवरनं व्ह्यू दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो आता पूर्ण असं वरती च सरळ चढत चढत जायचं आहे, सरळच आहे आता एकदम प्रॉपर. इथं असे छोटे छोटेसे दुकानंसुद्धा अवेलेबल आहेत तिथे, छोटे पूर्ण रूटला असे छोटे छोटे दुकानं आहेत थोडं थोडं टप्प्याटप्प्यामध्ये. तर तिकडे सर्व पाणी वगैरे सर्व अवेलेबल आहे, निंबू सरबत वगैरे सर्व. तर सेम जात राहायचं आता. तर मित्रांनो गार्बेट पॉईंटला येण्यासाठी दोन रूट आहेत, एक भिवपुरीवरनं आणि माथेरानवरून. माथेरानवरून खाली उतरत उतरत यायचं आहे, ते भूपु भिवपुरीकडे रूट जातो पूर्ण, आणि भिवपुरीपासून वरती चढत पूर्ण यायचं, ट्रेक करत वरती चढतच. तर हे दोन रूट आहेत इथे येण्यासाठी. बट स्टेशनपासून सर्वात पूर्ण वॉकिंगवाला डिस्टन्स बोलला तर भिवपुरीवाला आहे. सो भिवपुरी बेस्ट राहील येण्यासाठी. जर तुम्ही माथेरान साईडने येत आहे तर मग खाली उतरत उतरत भिवपुरी स्टेशनकडे जाऊ शकता. फायनली टॉपवरती आलो आहेत आणि मस्त इकडं व्ह्यू एकदम भारी आहे असं. आणि आता इथे हवा आहे थोडीशी,
तिथे चल ना फोटो काढायला, बाकी सगळे हे
चांगलं वाटतंय.
तर मित्रांनो मस्त मॅगी वगैरे खाल्ली आता आणि आता आपले फ्रेंड्स आता क्लीन करतात सर्व. तर आता सर्व क्लीन वगैरे करून थोडं आपण पूर्ण आता फिरूयात. हे पूर्ण ह्या त्या कॉर्नरपासून समोरच्या कॉर्नरपर्यंत पूर्ण असं हे गार्बेट पॉईंट आहे इकडे. जिथे आम्ही मॅगी खात होतो तिथेच बाजूला एक छोटासा किडा आहे. तो किडा कोणता आहे माहीत नाही. कोणाला माहिती आहे का रे तुमच्यातला? हा ना
किडा.
मित्रांनो, तुम्हाला कोणाला माहीत असेल हा कोणता किडा आहे तर प्लीज कमेंटमध्ये मेन्शन करा. मित्रांनो हे पूर्ण माथेरान रेंज आहे. तिकडून सरळ वरती गेलो तर माथेरान लागतं तिकडे वरती, तो डोंगर समोरचा या साईडला, आणि आपल्या ह्या साईडला खाली भिवपुरी आहे. तर आपले फ्रेंड्स आता बोलतात की माथेरानवरनं असं चढत तिकडे जायचं आणि माथेराननी तिकडून टॅक्सी शेअर काहीतरी आहेत शेअरिंग, ते शेअरिंग पकडून नेरळला जायचं करून. तर बघूयात कसं प्लॅन होतं आहे काय. आता आपण भिवपुरीवरनं आलेलो, जर प्लॅन झाला तर माथेरानला जाऊन मग पुढे जाऊयात, नेरळला जाऊयात मग तिकडे. अदरवाईज मग इथूनच खाली उतरायला सुरुवात करूयात. पहिला पूर्ण फिरून घेतो हे पॉईंट कसं आहे ते. तर मित्रांनो आता आपण निघालो सर्व पॅकिंग वगैरे करून आणि आपण माथेरानच्या साईडने जाणार आहेत वरती चढत त्या साईडने. माथेरानला आपण निघून पुढे आपण टॅक्सी घेऊन नेरळ स्टेशनला जाणार आहेत. तर बघूया वरचा पॉईंट, because ह्या साईडला फिरायचं राहिलेलं आपला. आपण ॲक्च्युली परत भिवपुरीला जाणार होतो, पण ह्या साईडचं फिरायचं राहिलं म्हणून ह्या साईडला जाऊन मग डायरेक्ट तिकडून वरतून जाऊन त्या साईडला उतरणार आहेत आपण. सो जाऊयात, बघूयात. अरे
अरे कॅमेरामॅन पण रेडी आहे.
कॅमेरामॅन पण पाहणार आहे. Four start go. अरे पॅन्ट पकडून काय धावतायत? मोबाईल आहे, मोबाईल. तर आता मित्रांनो सेम चालत राहिले आणि आता वरती चढायचं आता सरळ असं समोरच आहे. आता जवळच आलेत एकदम टॉपला असं एक जाळीसारखं नेटसारखं आहे. वरती जाऊन बघूयात कसं काय आहे ते, मस्त वाटेल. पाऊस आला असता तर मस्त वाटलं असतं अजून. तर वरती येताना दोन रूट आहेत, एक वरती जायला होतं सरळ सरळ आणि एक तिथूनच थोडं खाली असं एक गावाच्या साईडला रोड जातो आणि सेम रूटचं आता काम चालू आहे राईट साईडला. तर असं रोडचं हे रूटचं काम चालू आहे जरासं, कदाचित फ्युचरमध्ये इथं रोड बनेल असं वाटतंय, पण त्यासाठी टाईम लागेल कदाचित. तर आपण हा वाला रूट चूज केला आहे जाण्यासाठी, because ऊन खूप आहे तर भरपूर वरती चढायचं असं खूप होतं, सो आपण हे चॉईस केलं. बघूयात पुढे, because तेवढंच नॉलेज माहिती पडेल आपल्याला पुढे कसं आहे, एक एक्सपिरियन्स भेटेल. जात राहूयात पुढे. तर मित्रांनो मस्त आता सेम रूट जो आपण पकडलेला, आता गाड्यांचे आवाज येतात. ऑलमोस्ट आता मला वाटतं तीनशे चारशे मीटर बाकी राहिला असेल. आपण प्रॉपर रोडवरती जाऊयात बाहेर. हा रूट पण इझी आहे, तो वरचा पॉईंटवरती चढण्यापेक्षा हा बेटर मला वाटतोय. आता अजून हा हा व्ह्यू वरनं व्ह्यू दिसणार, बट खालना व्ह्यूचा व्ह्यू दिसत नाही आहे जास्त असं.
पण फरक एवढाच आहे की वरून पूर्ण हे दिसेल.
पण हा जंगल मस्त असं एकदम जंगलातनं जायचं व्ह्यू छान होता, छान आहे. आणि पुढे आता गाड्यांचा आवाज येतो मित्रांनो.
अभि एकदाच्या गाड्या.
मस्त पोचलोत आता, बघूयात आता बाहेर जातो जरासं, गाडी कोणती भेटते का बघतो. तिथून आपण नेरळ स्टेशनला जाणार आहे आणि मग तिकडून घरी फटाफट. ऑलमोस्ट खूप कमी प्राईजमध्ये हा ट्रेक झाला. इथून गाड्यांच्या काहीतरी पर पर्सन हंड्रेड रुपीज आहे नेरळ स्टेशनला जायला. आणि आम्ही मॉर्निंगला येतानाच फिफ्टी रुपीजच्या ट्रेनची रिटर्न तिकीट काढलेली आणि तिकडे भरपेट नाश्ता केलेला आणि मॅगी पण खाल्ली. ऑलमोस्ट तीनशे साडेतीनशेपर्यंत खर्च झाला असेल, अडीचशे तीनशेपर्यंत, कमीमध्ये एकदम. हे इथे समोर गाड्या लावल्यात आता मित्रांनो. पोचलो आपण हायवेला इथे समोरच. बघूयात गाडी, बघूयात फटाफट. चला आता ही गाडी भेटली आपल्याला, ही गाडी पकडून आपण नेरळ स्टेशनला जाणार आहेत फटाफट. नशीब चांगलं आहे, गाडी पण फटाफट आल्याबरोबर गाडी पण आल्याबरोबर भेटले, गाडी पण थांबले. तर मित्रांनो ओव्हरऑल ट्रेक मस्त होता एकदम, मजा आली. ॲक्च्युली बरं झालं हाच डिसिजन घेतला इकडे यायचा, चांगलं वाटलं, एकदम जवळच होतं. ऑलमोस्ट मला वाटतं वन आवर लागला आम्हाला इथे यायला. अडीच वाजता आम्ही पण निघायला स्टार्ट केलेला तिथून. आणि ओव्हरऑल चांगलं होतं एकदम, फक्त थोडंसं ऊन होतं आज मध्येच, पावसाचे आम्हाला इच्छा होती पाऊस पडावी करून, पण पाऊस नाही पडला. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ इथपर्यंत आवडला असेल आणि तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईकही करा आणि शेअर करा मित्रांनो, भरभरून प्रेम द्या. आणि पुन्हा लवकरच अशाच ॲडव्हेंचरस ट्रेकमध्ये भेटूयात. तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय मित्रांनो, लवकरच भेटूयात. चला जाऊयात.